वेप <laughs> कलम सर्व संघटनेचे सर्व पदाधिकारी सर्व सदस्य सर्व जाती धर्मातून आलेले सर्व संतोष देशमुख या कुटुंबाला न्याय भेटण्यासाठी आलेले आपण सर्वच मान्यवर मी या व्यासपीठावरती फक्त अंदाजे दोन मिनिटं बोलणार आहे मी पण खट्टा कसा झाला हे तो मी सांगणार त्या व्हील प्रकारामध्ये बघा बर का माणूस की कशी असती बघा तो जो वॉचमन होता तो बौद्ध समाजाचा होता संतोष अण्णा देशमुख हा मराठा समाजाचा होता जेव्हा त्या वॉचमनला तिथं मारहाण करण्यात आली तो खंडीचे हे जे वाल्मिक अण्णा कलरचे हे जे गुंड लोक हो तिथे गेले होते ते वॉचमननी जेव्हा तिथं अडवलं तेव्हा संतोष अण्णा देशमुखने महाराज उभा जिल्हा आमचा म्हणतो आमचा जिल्हा पुरोगामी विचारावचा जिल्हा आहे आणि अधिवेशनामध्ये मी ओबीसी आहे आणि पहिला ओबीसी आहे की आणि भेटल्यानंतर त्यांना सांगितलं अधिवेशनामध्ये आपण तिथं आवाज उठू आपण सगळ्यांचे भाषण तिथं बघितले सगळ्यांनी कळकळून कल मी तो विरोधी पन तर विरोधी पक्ष बांधकावरतीये पण ख सांगा तर भाजपमध्ये येत ना थुकून म्हणले आणि सगळ्यात महत्वाच की सीएम साहेबाच्या जवळची अभिमन्यू पवार मी जेव्हा त्यांना ही घटना सांगितली आमची साथ दिलेली एका माणसासाठी एकटा सगळ्या संचार हा काय कोणत्या जातीचा पातीचा हा विषय नाही सरकार मध्ये आम्ही सर्वात केल्यानंतर त्या सभागृहामध्ये आम्ही सुरुवातीला म्हणलं होतं की राजकारण आणायचं नाही म्हणून या सर्व लोकांनी आपल्याला साथ दिलेली आहे तिथं आणि सर्वांनी बोलल्यानंतर मुख्यमंत्री साहेबांनी अजितदादांनी शिंदे साहेबांनी तिथं सभागृहा समोर सांगितलं की दोषी कुणी जरी असेल तर त्याला सोडणार नाही आमचं एक आमदार म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून बारीक लक्ष आण तुम्ही ज्या सभागृहामध्ये ज्या पद्धतीने तुम्ही तिथं बोललात अजून पाच मिनिट तर अंदाज जर तिथं बोलले असते तर सभागृह रडलं असतं तिथं हे सगळं महाराष्ट्राने बघितलंय त्याच्यामुळं काळजी करू नका ह्या ज्या माणसानी पवार साहेब पवारसाहेब पवार साहेब तुम्हाला मी म्हणलो होत लोकांमध्ये रोष आहे लोकात शांतता आहे पण जेव्हा मोर्चा निवेदन तुम्हाला दिसेल ह्या कोणता जाती पातीचा मोर्चा नाही ह्याच्यामध्ये हिंदू मुस्लिम बौद्ध जातीचे लोक सगळे या मोर्चा मा एक माणूस गेलेला आहे माणूस आहे त्याला न्याय देण्यासाठी इथं सा जमलेले साहेब आणि ज्या पद्धतीने सभागृहामध्ये सरकारच्या माध्यमातून घोषणा झाली एस पी साहेबची बदली झाली या दोन चार दिवसामध्ये कडक कारवाई होती हे पण पन प्रामाणिकपणे आम्ही सांगतो काही अटक झाले दोन नंबरचे धंदे बंद झाले पण सर्वात महत्वाचं एकाच ठिकाणी अडकतो कि या वाल्मिकांना त्याला फक्त त्या खंडीच्या गुन्ह्यामध्ये आम्ही अटक नाही आवड साहेब दुसरी गोष्ट त्याचं कनेक्शन डायरेक्ट लागतं खंडी मुळे तीनशे दोन मध्ये एकोणीस दिवस झाले अजून सुद्धा त्याला एका मध्ये अटक नाही आणि दुसऱ्या गुन्ह्यामध्ये तुम्हाला सांगतो त्याचं तीनशे दोन मध्ये कट कारस्थान नेमलेलं आहे त्याचा तपास होत नाही बाकीच्या गोष्टी आहेत आणि मी जेव्हा मतदारसंघातला दौरा केला दसांना दादा तेव्हा लोकांकडून ही मागणी आली कि ह्याला या वाल्मिकांना संरक्षण हे जे आहे धनंजय मुंडे साहेबाचं आहे माझी प्रमुखपणे मागणी आहे की एक मला भूलून द्या व्यवस्थित एक तर ह्या केस मध्ये तीनशे दोन मध्ये कटकारस्तांमध्ये त्याचं नाव आलं पाहिजे वाल्मिक कराडला अटक झाली पाहिजे ही केस अंडर ट्रायल चालली पाहिजे ही फास्ट ट्रॅक वर चल म्हणून सरकारने जाहीर केलंय धनंजय मुंडे साहेबांचा आमची कळकळीची विनंती आहे राजकारण नाही आज त्यांच्या कुटुंबाला भेटल्यानंतर खूप काही गोष्टी सांगितल्या की खंडी मुळे तिथे हे सरपंच गेला होता पण पर खरी परिस्थिती आज आमच्यावर सुद्धा आरोप होतात ते की आम्ही राजकारण ह्याच्यामध्ये आणतोय पण आम्ही राजकारण गेलो साहेब अजून सुद्धा पत्र्याचे घर आहेत पावसाळ्यात अजून सुद्धा गळत येते घर म्हणून आमची प्रामाणिकपणे विनंती आपल्याला मोर्चापर्यंत थांबायचं नाही जो पर्यंत ह्यांना न्याय ह्यांच्या कुटुंबाला भेटत नाही दादा तुम्ही सत्तेमध्ये तुम्ही सगळं जण हे दे वाढून देऊ नका हा प्रकार आमची कळवळीची विनंती आहे आणि आवर्जून सांगेल की गुन्हा ज्या दिवशी एखादा खोटे गुन्हे आमच्यावरती लोकर दाखल होते ती म्हणजे चॉकलेट चार लेखांचे अंगर कुटुंबीवरती एका महिन्यात दोन तीन शिसाद एक अॅट्रॉसिटी आणि त्या दिवशी सुद्धा तुम्हाला सांगतो बारा तास उशीर लागला पण आमचे वाघ मनोज दारा तिथं दा रस्त्यावर बसल्यानंतर <laughs> तिथं करावं लागला आणि अशा आम्ही जरी सगळ्या वेगळ्या विचाराचे भूमिकेचे सगळ्या वेगळ्या पक्षात जरी असलो पण ह्यांना न्याय देण्यासाठी आम्ही एकत्र येऊ एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो